सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटू शकते की नीरज निशीला बोलण्यासाठी प्रयत्न करत असतो, पण निशी काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसते आणि ती तिथून नीरजला जायला सांगते। ओवी रिक्वेस्ट करून नीरजला तिथून पाठवून देते। नीरज गेल्यानंतर त्याचा असा विचार पडतो की निशी माझ्याशी का बोलत नाही आहे, नक्की माझी काय मोठी चूक झाली आहे असं तो बोलत असतो। इकडे ओवी निशीला शांत करते। ओवी म्हणते की निशी शांत हो, नीरज गेलाय। हे ऐकून निशी म्हणते की ओवी प्लीज मला नीरजशी भेटायचं नाही आहे, इथून पुढे तो आला तर माझ्यासमोर नको पाठवायला लावू प्लीज। त्यावर ओवी तिची घाबरलेली अवस्था बघून सांगते की हो निशी, तू काळजी करू नको, इथून पुढे तुला नीरज भेटणार नाही याची पूर्ण जबाबदारी मी घेते। त्यानंतर ओवी म्हणते की निशी मला असं वाटतं तू एकदा त्याला बोलायला हवंस। त्यावर निशी म्हणते की नाही ओवी, मी त्याच्याशी बोलू शकत नाही, मी त्याच्याशी बोलली तर मला त्याला सगळं खरं सांगावं लागेल आणि मला ते करायचं नाही आहे। हे ऐकल्यानंतर ओवी म्हणते की अगं पण नीरज तुझ्यावर खरंच खूप प्रेम करतो, तो किती प्रयत्न करतोय तुला भेटण्यासाठी। निशी म्हणते की मान्य आहे मला ओवी, पण योग्य वेळ आली की मी सांगेन, पण आत्ता मला त्याला काहीही सांगायचं नाही आहे, मला त्याला भेटायचंसुद्धा नाही आहे। याचा त्रास जेवढा त्याला होतोय तेवढा मलाही होतोय। मला कुठल्या आईला असं वाटतं की आपल्या बापापासून बाळाला लांब करावं, पण माझ्याकडे पर्याय नाही आहे, कारण ते मला परत त्या घरी घेऊन जातील आणि परत माझ्या बाळाच्या जीवाला धोका होईल आणि मी त्यांना आईंबद्दल काहीच सांगणार नाही। ओवी म्हणते की तू काळजी करू नकोस, मी आहे, मी बघते काय करायचं ते। म्हणून ती निशीला शांत करते, पाणी पाजते। नीरज तिथून निघून जातो। इकडे तो बाहेर आल्यानंतर दादा विचारतात की बोललास निशीशी? नीरज बोलतो की नाही दादा, तिला माझ्याशी बोलायचंच नाही आहे, नक्की मी काय एवढा मोठा गुन्हा केला आहे मला कळतच नाही आहे। तर दादा म्हणतात की कसं आहे नीरजराव, काही गोष्टी आपल्या हातात नसतात। ज्या अवस्था तुम्ही आत्ता निशीची बघताय त्या अवस्थेत आम्ही तिला मुंबईतच बघितलेलं, यामागे नक्कीच काहीतरी कारण असेल ना, ते तुम्ही शोधून काढलं पाहिजे, ते तुमचं काम आहे। हे ऐकून नीरज म्हणतो की अहो दादा मान्य आहे, माझं काय चुकलं आहे हे तरी कळायला पाहिजे, नाहीतर मी तिचा गैरसमज तरी कसा दूर करणार। हे ऐकून दादा म्हणतात की नीरजराव, आता मी तुमच्या शब्दाखातर तिला भेटून दिलं, पण तुम्ही काय मला वचन दिले याच्यावर तुम्ही आता ठाम राहा। हे ऐकल्यानंतर नीरज म्हणतो की दादा मला फक्त निशीशी बोलायचं आहे आणि निशी माझ्याशी बोलायला तयार नाही आहे। बंधू म्हणतात की नीरजराव आता तुम्ही गेलात तरी चालेल, तुमचं काम झालेलं आहे, तुम्ही बोललात आम्ही भेटवलं, पण काही फायदा झाला का त्याचा? नाही ना, आता तुम्ही जावा इथून, असं म्हणून नीरज ठीक आहे म्हणून निघून लागतो। त्यानंतर बंधू दादांना म्हणतो की दादा नीरज तसं नाही दिसत, पण नक्की त्याच्या आई अशी काय माहीत नाही। दादा म्हणतात की जाऊ दे बंधू, एवढ्या चांगल्या वातावरणात मला तो विषय काढायचा नाही आहे, निशीचं मन कसं अगदी प्रसन्न राहिलं पाहिजे, असं म्हणून ते छान आनंदात गणपती साजरा करत असतात। निशी थोडी शांत होते।
तिथे ओवी तिला समजावत बसलेली असते. निशी, तू काळजी करू नकोस. तेवढ्यात श्रीनू तिथे येतो. श्रीनू म्हणतो की निशी, मी तुझ्यासाठी एक सरप्राईज आणलं आहे. निशी म्हणते, काय आणलं आहे श्रीनू, दाखव मला. हे ऐकून श्रीनू म्हणतो की दाखवत नाही, आता तू बघच. असं म्हणून तो त्याने बाळाचे फोटो आणलेले भिंतीवर लावतो. तो म्हणतो की निशी, हे तुझ्यासाठी आणलं आहे, आपल्याला बाळ पण असंच हवं आहे बरं का. निशी खूप खुश होते. निशी म्हणते, श्रीनू तू हे माझ्यासाठी आणलंस, खूप छान आहे, मला खूप आवडलं. श्रीनू म्हणतो की निशी, या बाळाकडे तू सतत बघत राहा आणि स्वतःचं बाळ खुश राहिलं पाहिजे याची काळजी कर. मी हे ह्याच्यासाठी आणले की तू विसरू नयेस की तू आई होणार आहेस. तुझ्या मनावर कसलाही वाईट परिणाम नाही झाला पाहिजे. तू त्या बाळाकडे बघून स्वतःची काळजी घे. तुला हे बाळ बघितल्यानंतर सारखं आठवत राहील की आपल्याला सुद्धा बाळ होणार आहे आणि आपण त्याची पुरेपूर काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर निशी म्हणते की श्रीनू, तू माझ्यासाठी एवढं केलंस, तू काळजी करू नको, मी माझ्या बाळाची पूर्णपणे काळजी घेईल. Thank you Srinu. Srinu म्हणतो की काय निशी, आता thank you म्हणतेस का? त्यावर निशी म्हणते की काही नाही. ओवी म्हणते खूप छान आहे श्रीनू. निशी त्या बाळाकडे बघून हसायला लागते. ओवी श्रीनूकडे बघून डोळ्यानेच thank you असं म्हणते. ते दोघेसुद्धा तिथून निघून जातात. मंजू बाहेर रांगोळी काढत बसलेली असते. हे बघून ओवी म्हणते की मला शिकवताल का ताई रांगोळी काढायला? त्यावरती म्हणते हो का नाही, ये ना काढ बस. ती ओवी रांगोळी काढायला बसते. लाली तिथेच रांगोळी काढत असताना बघत बसलेली असते. ओवी रांगोळी काढते तेव्हा मंजू विचारते, काय गं ओवी, काय झालं आतमध्ये? नीरज आला होता ना, काय बोलली निशी? त्यानंतर ओवी म्हणते की निशी नीरजला भेटायच्या मनस्थितीत नाही आहे. जसं तिनं नीरजला बघितलं तिला पॅनिक अटॅक आला. ती त्याला इथून जायला सांग, तिचं डोकं दुखतंय असं ती म्हणू लागली. खरं तर तिने तिचा पूर्ण ताबा सुटला. ती वेगळीच करत होती. तिला खूप भीती वाटत होती. तिला नीरजशी भेटायचंच नव्हतं. नीरजला बघूनच ती त्याला हकलून द्यायला सांगत होती. नीरज खूप कन्व्हिन्स करत होता भेटण्यासाठी, पण निशीने काहीसुद्धा ऐकलं नाही आणि नीरजला तिथून मी घालवलं. मंजू म्हणते की कसं आहे ना, किती नीरज प्रेम करतो निशीवर, पण त्याच्या आईने जे केलं ते माफ करण्यालायकसुद्धा नाही आहे. त्यावर ओवी म्हणते की खरं आहे. कसं आहे ना मंजूताई, आयुष्य पण आणि नाती हे सगळं ना रांगोळीसारखं आहे. जेवढी छान रांगोळी काढल तेवढं आपलं आयुष्यसुद्धा जेवढं आपण सजू तेवढं ते व्यवस्थित होतं. पण आता ही रांगोळी कोणी विस्कटायचंच ठरवलं तर ती परत एकत्र आणणंसुद्धा खूप अवघड आहे. रांगोळीसारखंच आपली घरातली नाती आणि असं सुद्धा असतात, एकदा गेली की गेली. पण आता ही रांगोळी परत व्यवस्थित करायची की विस्कटायची हे सगळं मेघना आंटींच्या हातात आहे. खरं तर त्यांनी निशीला समजून घ्यायला हवं होतं, त्यांची परिस्थिती होती. पण मेघना आंटी त्यांच्या मतावर खूप ठाम आहेत. त्यांना निशी नकोच आहे, त्यांना त्याचं बाळसुद्धा नको आहे. पण त्यांनी हा विचार केला नाही की निशीला जेव्हा नीरजला सांगेल तेव्हा त्यांचं बाळसुद्धा त्यांच्यापासून लांब जाईलच की. ही रांगोळी विस्कटली, पण त्यांचीसुद्धा रांगोळी विस्कटायला वेळ लागणार नाही.
ओवी एवढ्या समजूतदारपणे बोललेलं बघून मंजू आणि लाली तिच्याकडे बघत असतात. लाली मनातच म्हणते की ओवी बोलते छान, मुलगी म्हणून खूप छान आहे, पण मला तिला सून करून घ्यायची नाही आहे. असं बघून मंजू लालीकडे बघत असते. लाली डोळे फिरवून तिथून निघून जाते. ओवी म्हणते की आता मला निशीची खरंच काळजी वाटायला लागली आहे. त्यानंतर मंजू म्हणते की ओवी, तू लाली आत्यांची काळजी करू नको, त्यांचा स्वभाव असाच आहे. त्यांच्या मनात आलं ना तर तुझं लग्नसुद्धा लावून देतील, फक्त तू योग्य वेळेची वाट बघ. तशा त्या खूप हळव्या मनाच्या आहेत, पण त्यांनी एकदा ठरवलं ना की कोणी येऊ दे, लगेच त्या मानतच नाही. कुठल्याही ह्याला तू बघितलं असेल, ते नेहमी मनाचंच करतात. ओवी म्हणते की आता त्यांना आमच्या लग्नाला होकार द्यायचा की नाही ते त्यांच्या हातात आहे, पण मी माझे प्रयत्न सोडणार नाही. त्यानंतर त्या आपल्या रांगोळी काढतात. नीरज आपल्या घरी जातो. मेघना त्याची वाट बघत बसलेली असते. जसा नीरज दिसतो तशी मेघना म्हणते, काय नीरज, खोतांच्या घरी गेला होतास का? नीरज म्हणतो की हो. त्यानंतर नीरज मेघनालाच विचारतो, काय मॉम, काहीतरी गडबड आहे, मी नसताना इथे काही झालंय का घरी? मेघना जरा दचकते आणि म्हणते, का, काय झालं, निशी तुला काही बोलली का? त्यावर नीरज म्हणतो, नाही, ती मला काही बोलली नाही, पण I am sure की तिला त्रास होण्यासारखं नक्कीच काहीतरी झालं आहे, नाहीतर निशी अशी वागणार नाही. तिला मी चांगलं ओळखतो, ती कुठल्याही कारणासाठी एवढी पॅनिक होणार नाही. मेघना म्हणते, मनातच म्हणत असते, ह्या निशीने आता नीरजला काय सांगितलं काय माहिती, असा ती विचार करत असते. आणि ते सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.